नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्लॉग मध्ये स्वागत आहे. तर मित्रांसोबत आम्ही चाललेलो आहे आता फिरायला. आमचं कॉलेज संपलं होतं मागच्या वर्षी आणि तेव्हापासून आम्ही प्लॅन करतो फिरायचा. <laughs> आणि अचानक रात्री किती 11 वाजता ठरलंय आमचं फिरायला जायचं. ते आता तात्पुरतं सस्त्या गोव्यामुळं आपण कोकणमध्ये चाललोय आता.
पण जायचं सकाळी.
आमचा प्लॅन होता गाईज कसा फिरायला.
सकाळी 6ला निघायचं होतं, किती निघालो सांग.
सकाळी 6, हा सकाळी 6ला निघायचं होतं. मी सकाळी 5 वाजता आंघोळ करून बसलो आणि मग यांची वाट बघत होतो, उठा उठा, कोणच उठलं नाही.
8ला निघालो, परत झोपून गेलो.
मग मी परत झोपून गेलो.
आमचा ड्रायव्हर साहेबच
असा विषय.
आणि शेवटी किती निघालो?
उठले नव्हते.
8:30ला.
शेवटी 8:30ला आम्ही निघालो. अजून नाश्ता केलेला नाही, जस्ट आता निघालेलो आहे. तर मी कोणाबरोबर फिरायला चाललेलो, आपण ओळख करून घेऊ एका एकाची. सांग रे, तू कोण आहे?
मला तुम्ही ओळखतच असाल, नसेल ओळखत तर यांना विचारून घ्या.
ड्रायव्हर मी अनिकेत.
गोट्या आहे, गोट्या.
अरे सस्ता बायको
यश.
काय अनिकेत, अनिकेत काय खाणार?
आणि काय खाणार?
वडापाव.
थांबायचं.
हा, मध्ये पोरी असते.
मिसळ जाईन का एवढं?
अरे नाही रे, खूप खूप वेळ जाईल आपला.
अरे लय वेळ आहे इथं.
अरे ओपन आहे ना.
आमचा विचार चालला होता हॉटेल मोरियाला थांबायचा, ताम्हिणी घाटाच्या अलीकडं.
चाल रे. मिसळ खायचा, पण खूप गर्दी होती. कसं आहे ना, आम्हाला जरा काय करते जरा
हा आता तू मुली बघ फक्त. हा गोटे,
मुली बघायला चालू आहे मी.
आम्ही फायनली एका हॉटेलला जाऊन थांबलेलो आहे.
हे देणार नाही आपल्याला मिसळ. मसाला डोसा आपण खाते.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं मसाला डोसा ऑर्डर करायला? सर
आम्ही घाटात असतो, मिसळ खाणार.
आमची मिसळ संपलेली आहे. हा, पवनचा डोसा भाऊ गोटा भाऊ संपवतोय. आता कॉफी घेतली आम्ही.
हा भाई, डाएट मी डाएटवर आहे ना.
अरे काय हात धुतले, हात धुतले तू?
Bless you, bless you, bless you. हात धुतले काय मिसळमध्ये?
अपेक्षा तर कॉफी कडनंच आहे. चांगली, थोडं पाणी मिक्स केलंय पण ठीक आहे.
अरे पाणी मिक्स करूनच घ्यायचं असतं.
बेसिक कुठे? बेसिक कोण आहे? बेसिक कुठे?
यांची रडगाणी करून झालेली आहे आता. आता आम्ही निघालेलो आहे. एक पण कॉफी तेवढी चांगली होती, बाकी काहीच धडकत नव्हतं.
हा ना भाई, तिथं म्हणालो भाई
ते मोरियाला बरं होतं, थांबत होतं. हे याचा शानपणा ऐकला आणि
गर्दी होती ना तिथं.
गर्दी होती, चांगले चांगल्या ठिकाणीच गर्दी असती.
मग इथं बंद गर्दी.
शाळेत गेलता का?
इथे गर्दी कोण होती? महामंडळवाल्यांचं त्यांच्यासोबत टाईप होतं.
शाळेत गेला होता तो. सकाळी सकाळी गेला, दुपारी सगळी शाळा सोडायला आली घरी.
महामंडळवाल्यासोबत काय
अगं म्हणतो इथं पण गर्दीच होती. म्हणलं महामंडळवाल्यांचं टाईप होतं म्हणून गर्दी होती.
हा ना, हे महामंडळामुळे इथं ये जे
कमिशन होतं?
कमिशन
बोलला लय भारी म्हणे, काय भारी नव्हतं.
माझं पण होतं ना कमिशन, माझं पण कमिशन होतं.
ए तू का महामंडळ ड्रायव्हर आहे का? MBA करून हेच करून आला का?
कमिशन वाला मेंबर. जाऊ दे आता.
Passive income,
आता आम्ही
Part time job.
passive income.
पुढे निघालेलो आहे.
हा, मग आपण काय करू, संध्याकाळीच पोहोचू तिथं. पण मग फोटो चांगले नाही येणार बेंचवर.
आपण संध्याकाळीच पोचू आणि संध्याकाळीच फोटो चांगले येतात.
आपण काय करू, आता तिथं जाऊ मस्त ना, ओलं बिलं होऊ आणि नाही का फोटो काढून घेऊ आणि नंतर मग संध्याकाळी सनसेटला जाऊन बसू मस्त निवांत. मग कुठेतरी जेवण करायला जाऊ, घंटा 2 घंटे तिकडे टाइमपास करू.
आमचं डेस्टिनेशन असं आहे, एवढं कडक उन्हात आम्ही बीचवरती चाललोय आणि दुपार दुपार होत आलेली आहे आता.
नाही,
10 वाजलेत, दुपार नाही झाले अजून.
तसं नाही झालं.
दुपारी पोहोचू ना आम्ही.
यही तो टास्क है,
काय काय
नाही, अरे
यही तो टास्क है.
येतो काय टास्क आहे?
धूप धूप में जाना है, धूप में.
सनस्क्रीन घेतली होती ना आपण, सनस्क्रीन घेतली होती ना.
हा हा सनस्क्रीन घेतली ना.
कुठं लावायची? पायाला, तर पायाला.
मग ते बघतोय, टेस्टिंग चालू आहे, त्यासाठी एवढं खर्च केलाय.
आपल्या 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 स्किनवर सनस्क्रीन बी काही करत नाही माहिती का?
ऊन एवढा कडक केला भाऊ, ते सनस्क्रीन पण एक वेळेस म्हणत बस.
मागूनच करतोय बाई.
इथं बसवला 14 रुपयाचं सीएनजी. आम्ही टेन्शन मध्ये.
आम्ही कमीत कमी 100चं टार्गेट ठेवलं.
आपलं 28 तरी झालं ते बस.
पेट्रोल नाही झालं का? आम्ही आता परत सीएनजी भरले एकदा गाडीमध्ये. अरे
गोट्या गोट्या.
आलो का आपण बीचवर?
इथं साहेब चाललेत पुढं,
साहेब सोबत आम्ही फ्री.
साहेबांसोबत आम्ही.
साहेबांचं नाव घेऊन पावती दिली नाही.
कुठे आहे रे? श्रीवर्धन, श्रीवर्धन बीचला आम्ही. अरे बापरे, विषय असा झाला, आम्ही इथं श्रीवर्धन बीचला एंट्री केली आणि इथं सगळे का फी घेतात एंट्री करायला गार्डनला.
50 रुपये वाचवले.
तर आम्ही पुढे साहेबांची गाडी चालली होती, कोणतरी आहेत
कोण आहे काय माहिती.
साहेब कोणी आम्हाला माहित नाही.
साहेब, आम्हाला नाही माहिती.
VIP
आम्ही मागे साहेबांच्या, म्हणतो तुमचं पार्क इकडं आता एंट्रीची फी. म्हटलं साहेबांसोबत आहे.
साहेबांसोबत
आलो पुढं, आमच्या बरोबर आमच्या मागची पण गाडी फ्री.
ते म्हणलं असं साहेबांसोबत आहे, आपल्यासोबत.
चालू आहे, चालू आहे. ए बघू ना,
गेली कसला दिसत हे पा, स्वतःची असली तर थोडीशी लावायची, आता दुसऱ्याची तर पच.
स्वतःचीच आहे. आपण आलेलो आता श्रीवर्धन बीचला. बीचवर तिथं मोकर राडा आहे. आम्ही एकदा बघून आलेलो आहे. आता लय गर्दी, इतकी इतकी गर्दी काय बोलायचंच नाही.
बीचवर तिथं मोकार राडा आहे.
पाहिलंच नाही आपण मधी.
अरे मी बघून आलो, इतकी गर्दी, इतकी गर्दी, बोलायचंच नाही.
आहे का? पत्रे काढून टाकू आता, एक नंबर होईल.
एक माणूस डाऊन झालाय आमच्यातला, थकलंय ते एकदम. का आता फोटोज काढू काढू एकदम बेकार मी इकडं आणि <laughs> स्कॅम करतोय आम्ही.
आम्ही आलो आता गोव्याला, आता सेकंड लोकेशन गोवा. कपडे चेंज झाले माझे, बाकी फक्त बाकी चेंज झाले का नाही?
आता सगळे सगळे रेडी झाले
याचे पण बाकी.
कपडे बदलले आम्ही आता आणि आता बीच वरती निघालेलो आहे.
समुद्रात उतरण्यासाठी.
यो चला रे, सगळे भुकवले जातो.
डे 3 झालंय, थकलोय आम्ही.
संध्याकाळी आम्ही बीच वरती आलेलो आहे, पण सनसेट काय आभाळामुळे सनसेट काय दिसत नाही जास्त, पण बीच वरती चांगलीच गर्दी आहे खाली.
सगळे गाईस तुम्ही आमच्या
आता मस्त वाटतं जेवल्यामुळे जरा. कधी सक्सेसफुल न होणार ट्रिप कुठेतरी सक्सेसफुल होताना इथं दिसते आता.
झाली एकदाची फायनल.
आमच्या तीनदा
हा हा, मग अचानकच ना, आपला प्लॅनच अचानक होतो.
पण अचानक.
बिल्डर फोटोशूटचं काम चाललंय इथं. इकडे कपडे धरायचं काम, <laughs> इकडे कपडे धरायचं काम चाललंय. <laughs> आणि इथं बघताय मॅन मेड स्ट्रक्चर चाललंय काहीतरी इथं कन्स्ट्रक्शनचं. मस्त वाटतं. तिकडून मागून आलो होतो आम्ही. आम्ही आता पुढं चाललोय. जवळपास 8 वाजलेत रात्रीचे आणि आम्ही अजून इथंच टाइमपास करीत बसलोय.
चला ना, 8 वाजले ना.
काय करतोय, काय करतोय दाखव. रील बघतोय, रील
काय करते, मोबाईलवरती रील बघत बसलोय. आमचा ड्रायव्हरच रील बघत बसलाय.
हो ड्रायव्हर साहेब,
आम्ही तर म्हणतोय चला चला. ड्रायव्हर साहेब ये
चला बस.
इकडून मोबाईल दे ना.
इसको बनाना पड़ता है.
एकच मिनिट. माझ्यासोबत चल.
नको नको, ए त्यासोबत नको जाऊ.
मोबाईल एवढं भारी ते भाई बिचार पाहुण्या रात्रीच्या वेळेस लय भारी भाई. आता थांबायचे आपण.
अरे हा मा काढू शर्टलेस.
लय भारी ते भाई, खरंच खरं लय भारी.
अरे काय भंगार माणसं आहेत.
नाही, खरं लय भारी.
आता आता फोटो काढायचा तुम्हाला 8 वाजता घरी जायच्या वेळेस.
रात्री थांबलोय म्हणून, नाही तर मला माहिती मी थांबणार
अरे
हा शर्टलेस
लय भारी
दिसणारच नाही तो.
भारी ते रात्रीचा.
इथं बिसलरी बिसलरी घेऊन गाडी धुवायला लागली तिथं. आता निघायचंय आता, त्यामुळे आता पहिले काच बीच साफ केली, कारण आपल्याला आता घाटातून जायचंय. आणि खास पुसायला पुसायला काय आणले भाऊनी?
ते अंडे बिंडे नाही का?
Tissue.
Direct tissue paper.
नाही नाही, मी प्यायला घेतो.
बाकीच्या कामगारांनी आमचे काच पुसून घेतलेले गाडीचे. सूर्य मावळलाय, सगळं रात्र झाले, रात्रीचे 8:15 झाले. हो.
लाईटच लाईट.
आता आम्ही आलेलो चहा प्यायला मानगावला. रात्रीचे 1 वाजले आणि आम्ही आता रूमवरती पोहोचलेलो आहे. तर लय दमलेलो आहे. तर याच्यावरती हा व्हिडिओ इथं संपूयात. सक्सेसफुल आपला अचानक भयानक ट्रिप पूर्ण झालेली आहे. Bye bye.